हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalayaच्या YouTube channel वरती. तर खूप दिवसांनी आपण परत आलो. खूप दिवस याच्यासाठी की मध्ये बरेच गणपती नंतर वेगवेगळ्या सुट्ट्या होत्या. असो, तुम्ही अभ्यास करायचं बंद केलं नसेल, जसं की आमच्या बाकीचे लेकरं एक दिवस बी गावाकडे नव्हते गेले, रोज इथं राहून अभ्यास करत होते. एक दिवस म्हणजे सर आम्ही गावाकडे जाणारच नाही, अजिबात जाणार नाही. मी बळत बळत म्हणू लागलो, अरे जा की. नाही सर, नको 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 नको. मी असं उचलून गाडीत बसवत होतो, गाडीतून पळून यायला वापस. इतकं अभ्यास करत होते आमचे लेकर. जसं तुम्ही बी अभ्यास केला तसं. असो, तर आपलं ऍक्च्युअल मध्ये 7-8 चॅप्टर नवोदयचे कंप्लीट झाले आहेत. आता फक्त 3-4 महत्वाचे चॅप्टर राहिलेत, हो की नाही, आपल्या नवोदय सिरीजचे. काळजी करू नका, नवोदय सिरीज 3-4 चॅप्टर जाऊन संपणार नाही, कारण नवोदयमध्ये जरी 3-4 चॅप्टर असले शेवटचे तरीही आपले अजून 2-3 परीक्षा राहिल्यात, जसं की कोणत्या स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, बरोबर आहे, म्हणून ते पण आपल्याला कव्हर करायचं. त्यामुळे फक्त नवोदयमध्ये आपल्याला थांबायचं नाही. बाकी सैनिक स्कूलचा सिलेबस थोडा मोठा आहे, माहिती आहे ना सर्वांना, त्यामुळे तो पण आपल्याला सगळ्या इथं कंप्लीट करायचा. पण जे नवोदयचे लेक्चर करायला ऑनलाईन आणि इथं जे नवोदयचे बसले त्यांच्यासाठी खुश खबर आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसात आपला पूर्ण नवोदयचा सिलेबस संपून जाणार आहे. चालतंय, 20 दिवसात. आणि म्हणून मी बी थोड्या सुट्ट्यामध्ये तुम्हाला थोडं फ्रीडम दिलं, कारण सिलेबस नवोदयचा खूप मोठा नाहीये, त्यांनी खूप कमी केलाय सिलेबस. अगोदर सिलेबस मोठा होता, आता त्यांनी सिलेबस बराच कमी केलाय. पण कमी केलाय ह्याचा अर्थ कॉम्पिटिशन कमी झालंय का? नाही, उलट कॉम्पिटिशन वाढतंय. सिलेबस कमी झाल्यावर लेकरं अजून अभ्यास करतात, बरोबर आहे का? आणि जितके जास्त लेकरं अभ्यास करतील तितकं कॉम्पिटिशन वाढतंय. त्यामुळे आपल्याला देखील कॉम्पिटिशन मध्ये टिकायचंय, डेली अभ्यास करायचा. ओके, चला तर आज आपल्याला एक नवीन चॅप्टर सुरू करायचा, नवीन धडा सुरू करायचा आहे. त्या धड्याचं नाव आहे अवयव गुणक व त्यांचे गुणधर्म. थोडं नाव थोडं वेगळं वाटतंय, काळजी करू नका. दरवेळेसारखं आजचं लेक्चर कसं असेल, इंट्रोडक्शन तर देणारच आहे, पण हे पण धडा खूप छोटा आहे, खूपच छोटा आहे. आज इंट्रोडक्शन सोबत सोबत सगळी थेरी पण होऊन जाणार आहे. आणि उद्याचं लेक्चर कसं असणार आहे, क्वेश्चनचं लेक्चर. ठीक आहे, करायची सुरुवात. टाका धड्याचं नाव अवयव गुणक व त्यांचे गुणधर्म. कितवा धडा आहे कोणाला माहिती आहे की युट्यूबवरचा? युट्यूबवरचा 9 आहे का? ओके, 7 9 म्हणते मी, 9 टाक. अवयव कॉमा गुणक व त्यांचे गुणधर्म. चला, मस्तपैकी नवीन चॅप्टर आहे, सगळेजण छानपैकी आता लक्ष देणार आहेत. आता मला एक गोष्ट सांगा, इथं कसोटी कोणी कोणी छान प्रकारे लक्षात ठेवलेल्या आहेत? कोणी कोणी कसोटी छान प्रकारे लक्षात ठेवलेल्या आहेत सांगा मला. कोणी कोणी ठेवल्यात कसोटी? 1, 2, 3. आपण किती कसोट्या शिकलो होतो रे? खूप साऱ्या शिकलो होतो. 2ची, 3ची, 4ची, 5ची, 6ची, हा 8ची, 7ची नव्हती, 9ची, 10, 11, परत 12, 13ची बघितली होती, 18ची बघितली होती, 15ची बघितली होती. अशा वेगवेगळ्या कसोट्या, त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणलो होतो डिव्हिजिबिलिटी टेस्ट. पाहिलं होता का नाही आपण? तर त्या कसोट्या इथं आता कामाला येणार आहेत बरं का बाई. अभ्यास केलास का घरी? एकदा पाठीमागचं सगळं रिव्हिजन कोणी कोणी केलंय? नसन केलं तर आता पाठीमागचं परत एकदा सगळं रिव्हिजन करा. सुट्ट्यांमध्ये रिव्हिजन करायला पाहिजे होतं. साधने केलंय मला माहितीये, आर्यननी केलंय, तू केलंस का? बघू आता एक्झाम तर घेणार आहे. एकदा नवोदयचा सिलेबस झाला मी क्वेश्चन पेपर सेट आणणार आणि दर 2-3 दिवसाला एक एक्झाम, दर 2-3 दिवसाला एक एक्झाम, सारखे एक्झाम. आता तुम्हाला वाटत असेल काय नाही सर रविवारी एक्झाम घेतो म्हणते, कधी कधी विसरून जाते. आम्हाला एकदा सिलेबस होऊ द्या, तुम्हाला कळेल सर कसे विसरते. दर 3 दिवसाला एक एक्झाम, बुधवारी एक एक्झाम, शनिवारी एक एक्झाम, बुधवारी एक एक्झाम, शनिवारी एक एक्झाम, रविवारी मोठी एक्झाम. दर आठवड्याला 3 एक्झाम देणार आहे तुमच्या. बुधवार शनिवार फिक्स छोटा एक्झाम, रविवारी मोठी एक्झाम. लगेच दुसऱ्या दिवशी पेपर चेक करून पप्पाकडे मार. किती काय करायला तुमच्या पप्पाला बी कळायला पाहिजे ना, हो की नाही? गौरीच्या आपलं भक्तीच्या मम्मीचा मला कॉल आलता, सर तुम्ही 2 आठवडे झाले एक्झाम नाही घेतली. बघा असं पालक लक्ष देतात, असे पालक असायला पाहिजे. भक्तीच्या आईचं लक्ष आहे तिच्याकडे, त्यामुळं एक्झाम घेणार आता प्रत्येकाची. चला असो. तर आता अवयव, गुणक व त्यांचे गुणधर्म काय आहे सर नेमकं? अवयव काय असतंय? लय सोपं. अवयवाला लेकरांनो इंग्लिशमध्ये म्हणतात फॅक्टर्स. काय म्हणतात रे? फॅक्टर्स. जे लोक इंग्लिश मीडियम वाले असतील बघतात ना काय जण, तर त्यांच्यासाठी सांगतो. इथं पण काय जणांना इंग्लिशमध्ये सांगितलं जरा बरं वाटतंय, है का ना, दिलासा वाटतंय, गरमीमध्ये लिंबू सरबत प्यायल्यासारखं वाटतंय, है का नाही? आणि गुणकला मराठी इंग्लिशमध्ये म्हणतात, कोण सांगन रे? शाबास, गुड साध. काय म्हणतात? मल्टिपल. तर ज्यांना मराठीत लक्षात ठेवायचंय मराठीत ठेवा, ज्यांना इंग्लिशमध्ये ठेवायचंय इंग्लिशमध्ये ठेवा, ऍज your wish, काही प्रॉब्लेम नाही. मग आता सर फॅक्टर्स काय, अवयव काय सांगतो. जसं की बघा, आता जर मी इथं लिहिलं ऐ ऐ ऐ, तुझं लक्ष दे रे भावा, मी इकडे लिहिलं 12, काय लिहिलं 12, 12. मला कोण कोण सांगताय रे 12 ला किती कितीने भाग जातोय? हात वर करून सांगा. हा मग शाबास. 12 ला मेहक म्हणली 12 ला 2 ने भाग जाते. बर, मी म्हणलं हो, बेसकून 12. परत अजून कोण सांगतंय? हा, कितीने? शाबास, 1 ने पण जाते. हा, 12 उतरला. अजून कोण सांगतंय? हा, 3 ने जाते. हा म्हणला 3 ने जाते. 12 डिवायडेड बाय 3, 3 4 12. हा, अजून कोण सांगतंय? हा, 4 ने जाते. शाबास. 12 डिवायडेड बाय 4, 4 3 12. अजून कोण सांगतंय? हा, बरं, 6 ने बी गेला. 12 डिवायडेड बाय 6, हा 2. हा, अजून कोण सांगतंय? हा, 9 ने जाते 12 ला. बघा आता टकुरा फोडून घेतो गड्या मी आता. दगड आला माया बी टकुऱ्यात घाल, आधी बायात घाल, तुला बाकीचं बघून घेऊ आपण. हा, 12 ला 12 ने जाते का नाही? हा, 12 ला अजून किती जाते? 12 ने. उत्तर काय आलं? बर, ओके सर, आम्हाला कळालं. 12 ला इतक्या इतक्या संख्येने भाग गेला. वहीमध्ये, पुस्तकामध्ये, एकामेकाच्या नाकामध्ये बघू नका, इकडे लक्ष द्या. इतक्या इतक्या संख्येने भाग गेला. मला सांगा, सगळ्यांनी 12 ला पूर्ण भाग गेलाय म्हणजे बाकी किती उरली रे? मोठ्यानी बाकी किती उरली रे? बाकी शून्य उरली म्हणजे पूर्ण भाग गेलाय, निशेष भाग गेलाय. निशेष एक शब्द असतोय. मग आता 12 ला 12 ने भाग गेलाय, 12 ला 2 ने भाग गेलाय, 12 ला 1 ने भाग गेलाय, 12 ला 3 ने भाग गेलाय, 12 ला 4 ने भाग गेलाय, 12 ला 6 ने भाग गेलाय. खुशखबर, तुम्ही शिकलेला आहात फॅक्टर्स. काय शिकलात? फॅक्टर. संपलं. काय अवघड आहे का? म्हणजे मी जे जे गोल केलंय ते ते 12 चे फॅक्टर आहेत, ते ते 12 चे अवयव आहे. अवघड आहे का काही? लई सोपं होतं. कसं सोपं होतं? लई सोपं. मग आता लिहिणार कसं? मी असं लिहिणार, 12 चे हे हे फॅक्टर आहेत. सगळ्यात अगोदर नीट डोकं लावायचं. कोणत्याही संख्येचा एक हा फिक्स्ड फॅक्टर असतो म्हणजे असतो, एक हा फिक्स्ड फॅक्टर असतो म्हणजे असतो, कोणतीही संख्या असू द्या ती. आणि दुसरा फॅक्टर म्हणजे ती संख्या स्वतः असते म्हणजे असते. कळालं? कोणत्याही संख्येचे दोन फिक्स फॅक्टर, फिक्स, बरोबर आहे का नाही? मला सांग बरं, तू जेव्हा बाजाराला जातीस तेव्हा डोकं घरी ठेवून जातीस का? नाही. फिक्स डोकं तुझ्यासोबत येतंय का नाही? तसं हे फॅक्टर फिक्स त्यासोबतच असते. नाही तर कळालं, मेहक गेली बाजाराला आणि घर फ्रीज मध्ये डोकं ठेवून गेली, आणि बाजाराला गेल्यावर म्हणली, मामा माझं डोकं विसरलं, थांबा घेऊन येते वापस. असं असते का मेहक? नाही. आपण फिक्स डोकं सोबत घेऊन जातो म्हणजे जातो. तसे इथं एक प्रत्येक संख्येसोबत आणि तीच संख्या हे फिक्स फॅक्टर. कळालं का रे भावा? कळालं भावा? ओके. मग सर आता बाकीच्यांचं काय? बाकीच्यांचं काय? बाकीचे तू लिहिलेच नाही तर बघ ना, काय सांग बरं दुसरा. 2 पुन्हा सांग बरं, 3 पुन्हा 4 पुन्हा 6 पुन्हा 12 लिहिलं ना बघा.
समजलं का? झालं लिहून? करायचं सुरू? ओके. बघा आता, आता हे तर काय आलं, फॅक्टर्स काय असतात एवढं तर कळालं ना, फॅक्टर्स काय असतात. आता मी तुम्हाला शिकवतो की कोणत्याही संख्येचे सगळे फॅक्टर कसे पाडायचे किंवा कोणत्याही संख्येचे किती फॅक्टर पडू शकतात. हा, आणि ह्याचं अजून एक नाव आहे बरं का, कोण सांगते सांगा बरं ह्याचं एक नाव, अजून एक नाव आहे ह्याचं, विभाजक. काय नाव आहे? विभाजक. लक्षात राहू द्या, कुठं जर शब्द आला लसावी मसावी धडा आहे आपल्याला शिकायचा, काळजी करू नका. हे झाला की आपल्याला लसावी मसावी शिकायचं आहे, पण लसावी मसावी हा धडा नाही नवोदयमध्ये नाही स्कॉलरशिप मध्ये, पण तरी आपल्याला शिकायचा आहे, कारण तो आपल्या सिलेबस मध्ये पण शाळेच्या आणि सैनिक स्कूल मध्ये पण आहे, बरोबर आहे, तरी आपल्याला शिकायचं. ठीक आहे, आता तर इकडे लक्ष द्या थोडक्यासाठी, मी सांगालो तोपर्यंत. काय विभाजक म्हणतात त्याला, हा एक दुसरं नाव बुक मध्ये कुठं आलं तर कोण म्हणतात सर विभाजक काय असतंय, माय सर हे सांगितलं नाही विभाजक काय असतंय, बरोबर आहे का नाही? मग लक्षात राहू द्या. आता सगळे विभाजक कसे पाडायचे ते सांगतो. बघा इकडं बघा, कॉम्प्युटरकडे बघू नका, स्क्रीनकडे बघू नका, इकडे बघा माझ्याकडं. स्क्रीन मध्ये बी मीच आहे आणि इकडं मी मोठा आहे, तिकडं छोटा आहे, बरोबर आहे का नाही? हा, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट पहिली, तुम्हाला जर म्हणलं 50 चे किती विभाजक पडतील, काय प्रश्न आहे रे? 50 चे, चला किती किती व कोणते विभाजक, विभाजक म्हणजेच काय? अवयव. हा, किती व कोणते विभाजक असतील. ओके, विचारलं 50 चे किती फॅक्टर्स असतील आणि कोणते फॅक्टर्स असतील. चला सांगतो, नीट लक्ष द्या. सगळ्यात अगोदर तुम्हाला घ्यायचंय 50 ला अशा काहीतरी एका डायग्राम मध्ये, अशा डायग्राम मध्ये घेतलं 50 ला अशा डायग्राम मध्ये घेतल्यानंतर तुम्हाला बघायचंय सगळ्यात अगोदर छोट्या छोट्या संख्यांपासून सुरुवात करायची. 1 2 3, 50 ला भाग जात आहे का? मला सांगा 50 ला 1 ने भाग जात आहे का रे? हो. उत्तर काय येतंय 50 ते पुढे लिहायचं. 50 ला 2 ने भाग जात आहे का? हो. उत्तर काय येतंय 25, पुढे लिहायचं. 50 ला 3 ने भाग जात आहे का? नाही. 50 ला 4 ने जात आहे का? नाही. 50 ला 5 ने जात आहे का? हो. लगेच काय करायचं ते पुढीत लिहायचं. 50 ला किती गेला? 5 ने. उत्तर काय आलं? 10. आता बघायचं 50 ला 6 ने जात आहे का? 7 ने जात आहे का? 8 ने जात आहे का? 9 ने जात आहे का? 10 ने जात आहे का? हो. 10. आणि पुढं काय लिहायचं? 5. कळायला की मी काय करायलोय? कळायले का? ए कळायले का? हा, नाही कळालं लगेच विचारा. परत आता मला वाटतंय 50 ला डायरेक्ट 50 ने भाग जाते है का नाही रे? हा, लक्ष आहे, लक्ष आहे शामड्याचं, शाबास. 25 ने जाते, उत्तर काय येतंय? 2. बरोबर आहे. आणि 50 ला अजून एकाने भाग जाते 50 ने, उत्तर काय येतंय? 1. बरोबर आहे का रे? राईट, शाबास. मग आम्हाला सरने सांगितलं होतं की 50 चे 2 तर फिक्स फॅक्टर आहेत, कोणता रे? 1 आणि 50. हे फिक्स फॅक्टर फिक्स आहेत नाही. बाकीचे कोणते? तुला इथं जितक्या संख्या दिसायला ते सगळे 50चे फॅक्टर. कोणते आहेत रे? 2 आहे, 5 आहे, परत 10 आहे, परत 25 आहे, परत परत नाही, कारण हेच रिपीट येईल, रिपीट घ्यायचे नाही, एकदाच घ्यायचे. मग 50 चे पूर्ण फॅक्टर किती झाले? 1 2 3 4 5 6. मग किती म्हणलं तर किती फॅक्टर झाले रे? 6. आणि कोणते म्हणले तर कोणते झाले रे? हे. अवघड आहे का काही? ही जादू कळाली का? ही जादू कळाली का? काय ही जादू कळाली? काय अवघड? लिहून घ्यायचं. कशाची जादू ही? किती व कोणतीची. कशाची? किती व कोणती. घ्या लिहून, चला शाबास. हा आता बघा हे काय आलं मग? आता किती व कोणते फॅक्टर पाडायचे कळालं. आता एक जादू सांगणार आहे. आता काय सांगणार आहे? एक जादू. जादू अशी आहे, जादू अशी आहे, पण त्यासाठी आपल्याला एक आधी एक गोष्ट शिकायची. सांगतो मी, काळजी नका करू, सांगतो मी, काळजी नका करू, इथंच सांगतो. चला एक गोष्ट शिकायची आपल्याला, खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट आहे. काय पॉइंट आहे? मूळ अवयव. काय पॉइंट आहे? मूळ अवयव. यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Prime factors. काय म्हणतात? Prime factor. मूळ अवयव म्हणजे काहीच नाही, कोणत्याही संख्येचे असे फॅक्टर पाडायचे ते काय पाहिजे तर मूळ पाहिजे. म्हणजे मूळ कळतंय ना आता? ज्याला मूळ कळत नाही बाबा, ए बाबा तू ना संन्यास घे आता शिक्षणातून, बस झाला आता तुझं शिक्षण, संन्यास घे तू, काय नाही भगवा हे पळ आणि हिमालयात घाल तू, आपलं भगवा हे घाल आणि हिमालयात पळ तू, उलट बोललो, कळालं? जा हिमालयात, हरे हरे कर आता तू, उगाच संन्यास घे तू अभ्यासातून. तुला मूळ अवयव मूळ गोष्टी माहित नाहीत म्हणलं, माहितीत ना मूळ संख्या? मूळ संख्या कोणत्या असतात? ज्या की हा कोणत्या पाड्यात येत नाही, ती एक त्या संख्येने भाग जातो, कळालं? चला मग आता सर आम्हाला 50चेच मूळ अवयव पाडून दाखवा. दाखवतो की, दाखवतो, का म्हणून टेन्शन घ्यायला बघ. पण याची जादू थोडी वेगळी आहे, याची जादू थोडी वेगळी आहे. बघा कशी आहे. निळ्या पेनची शाई थोडी कमी वाटायली म्हणून काय नाही, आपण कंटिन्यू करू. बघा इथं लिहायचंय 50 सेम, ठीक आहे. पण आता कोणत्या मूळ संख्येने छोट्या छोट्या 50 ला भाग जातोय? दोन्ही जात आहे का? दोन मूळ आहे का? एक मूळ आहे का? हा, एक मूळही नाही आणि संयुक्तही नाही, बरोबर आहे. चला दोन ने भाग गेला, उत्तर जे आला ते इथे लिहायचं, कुठं? तिरक. किती आला रे? 25. आता 25 ला कोणत्या मूळ संख्येने भाग जातोय? 5. 5 ने जात आहे का नाही? 5 5 25. आता 5 ला कोणत्या मूळ संख्येने भाग जातोय? 5 ने. आणि उत्तर कुठलं येतंय?
हे बघा, हे थोडं वेगळे, हे थोडं वेगळे, फरक आहे. ह्याचं उत्तर पुढं लिहायचंय, ह्याचं उत्तर तिरकं लिहायचंय, बरोबर आहे का नाही? पेन पडल्याशिवाय लेक्चर कंप्लीट होत नाही. बघा आता इथं मग ह्याचे मूळ अवयव इकडचे जे 2 5 5 जे आले ते त्याचे मूळ अवयव 2 × 5 × 5 हे मूळ अवयव. अवघड होतात काही नाही. आता मूळ अवयवांवरून तुम्ही किती अवयव हे सुद्धा काढू शकता. हे सगळे भानगड करायची गरज नाही. तुम्हाला जर असा प्रश्न आला नुसता 50 चे पूर्ण किती अवयव आम्हाला सांगा बरं, तर हे काढायला अवघड जायला का हे काढायला? त्याला वेळ लागणार आहे ना, मग हे काढा. किती विचारल्यावर हे काढा, आणि कोणते विचारल्यावर हे, किती विचारल्यावर हे, आणि कोणते विचारल्यावर हे. तुम्ही म्हणता सर इथं किती कसं येईल आम्हाला, इथं तर फक्त 3च येईल, आणि किती म्हणल्यावर उत्तर काय यायला पाहिजे? मग कसं सर सांगतो ना बघा. आता बघा 2 एकदाच आहे, मग 2च्या डोक्यावर मी काय लिहिणार रे? 1. 2 किती आहे? एकदा. 2च्या डोक्यावर काय लिहिणार? 1. आणि 5 किती आहे रे? मग 5च्या डोक्यावर काय लिहाव रे? 2. संपलं. समजलं का? आता खाली काय करायचंय तुम्हाला, 1 मध्ये 1 ऍड करायचं, 1 मध्ये 1 ऍड करायचं, किती होत रे? 2. आणि 2 मध्ये 1 ऍड करायचं, किती झालं रे? काहीतरी चुकायले का आपण? काहीतरी चुकायले का? काहीतरी चुकायले आपण, काहीतरी. 2 मध्ये 1, 2 मध्ये 1 ऍड केल्यावर काय होईल? 3. बरं चला बघू, काहीतरी चुकायले बघू. किती येईल टोटल? 5. आणि इथं किती येईल? 6. इथं काहीतरी चुकायले का आपलं? 1 2 3 4 5 6. टोटल ह्याचे 6 येले, ह्याचे हे कसं काय येईल? काहीतरी आपलं चुकायले. जादू कसं काय लागणार गेली? जादू लागायला पाहिजे नाही. हा कोणता एक? एक नसतं धरायचं बा, एक मूळ संख्या नाही ना आपल्याला. कोणत्या संख्या घ्यायच्यात? फक्त मूळ, बरोबर आहे का नाही? एक मूळ संख्या नाही, काहीतरी आपलं चुकायला ह्या जादूमध्ये. कोणत्या? कुठं? अरे बाबा एकूण अवयवामध्ये एक येणार, पण मूळ अवयवामध्ये एक नाही येणार, कारण एक हा मूळ नाही. कळालं का? आपलं कुठंतरी थोडस चुकायलंय, माझ्या लक्षात येईना गेले ऐन टायमाला. 2 3 5 50 2 5 10 15. हे तर आपलं असं बी बरोबर आहे, ह्याच्यामध्ये काही चूक नाही. इथं काहीतरी आपलं चुकायलंय. बरं चला आपण अजून एका दुसरं एक्झाम्पल घेऊन बघू, त्याचं आपलं बरोबर येतंय बघू. ह्याला रफ करू का? दुसरं एक्झाम्पल घेऊ आपण, काळजी नका करू, त्याचं बरोबर येतंय का बघू. पहा एक एक्झाम्पल तुम्ही पाडा आता. चला तुम्ही मला दोन्ही ट्रिकनी पाडून दाखवायचे, त्याचे मूळ अवयव पाडायचे आणि त्याचे पूर्ण अवयव पाडायचे. चला लागा का मला, लगेच देईल मी. घ्या.
चला 180 चे पाडा. पहिले 180 चे मूळ अवयव पाडा आणि पूर्ण 180 चे पूर्ण अवयव पाडा. मग आपलं बरोबर आहे का कुठं चुकायला आपण लक्ष देऊ याच्यात. पहिले तुम्ही पाडून दाखवा मग. चला 180 लागा कामाला पटकन, लक्ष द्या, मी सोडून दाखवतो रे, लक्ष द्या, काय अवघड नाही. हा आपलं काय चुकू लागलं त्याच्यामध्ये एक बरोबर आहे, एक मूळ अवयव आपल्याला ते मनाने ऍड करायचं. हा ऐका, त्या जादूमध्ये दोन्ही करून दाखवणार. इथं कशी पाडू आपण, इथं मूळ पाडू, इथं कसे पाडू मूळ, आणि इथं कसे पाडू एकूण पाडू. चालतंय? हा लक्ष द्या. आता 180 ला पहिले कितीने भाग जाते मला सांगा? 1 ने जाते. उत्तर काय आलं रे? 180. पुन्हा कितीने जाते रे? 2. उत्तर काय आलं रे? 90. पुन्हा जाते 3 ने. उत्तर काय आलं रे? 6, 60. बरोबर आहे. पुन्हा 4 ने जाते का? जाते जाते 4 ने, 4 ने जाते. किती येते सांगा? 45. पुन्हा कितने जाते रे? 5 ने जाते. हो जाते ना. हा किती येते? 16. किती येईल बघा ना, 5 3 15, हा 36 येईल ना. हा पुन्हा किती आलं रे? 6 ने जाते, शाबास. किती येते? 30. हा पुन्हा 9 ने जाते, शाबास. हा किती येते? 20. हा पुन्हा 10 ने झाला, किती आलं? हा पुन्हा 18 ने किती आलं? 10. पुन्हा डायरेक्ट मला वाटतं आता 180 ने जाते, बरोबर आहे का? 30 ने जाते का? हा राईट, इथं 30 आलंय ना. हा 30 ने गेल्यावर किती येते? 6. पुन्हा आता नाही जात काय डायरेक्ट. हा 20 ने, हा जाते. 20 ने गेल्यावर किती आलं? 9. इकडे बघा डबल डबल येणार आहे, करीत राहा, काळजी करू नका. हा जे तुम्हाला इकडे किती 9 वाटायले इकडे बघत राहायचं. चला किती आले टोटल सांगा बरं. हा काय 45 जाते, इथे येणारच नाही ना आपला, असं काळजी, इथे येणार आहे बघा तुम्ही लक्ष द्या. पहिले तर 1 झाला, पुन्हा सांगा 2 झाला, पुन्हा 3 झाला, 4 झाला, 5 झाला, 6 झाला, 9 झाला, पुन्हा किती झाला? 10 झाला, पुन्हा 18, पुन्हा 30, पुन्हा 20. आता जे इकडे झाले ते इकडे मोजा, इकडे राहिले ते. इकडे 1 झाला का? 1 आहे कुठं? हो झालाय. 2 झाला, 3 झाला, 9 इकडचा झालाय, 6 इकडचा झालाय, थांब रे, 10 इकडचा झालाय, 18 झालाय, 20 झाला इकडचा, 30 झाला इकडचा, हा 36 राहिलाय ना, आल्या इथं 36, शाबास. हा पुन्हा 36 झाला आता, हा 45 झालाय, 60 नाही झाला, 60. हा मोडू काय आला? हा हा बरं चला 45. हा परत मी ह्या 4 5 ला 45 समजावू, सॉरी. हा परत 90 आणि पुन्हा लास्टला 180. टोटल किती झाले? 15 12 राहिलेत का? कुठे 15 12? हा तुम्ही क्रमाने सांगा मला इथं. 12, हा 12च्या एक पाड्यात कितला येते सांगा.
टोटल सांग ना मला. हा, मी करू का? 15 येते. हा, पुन्हा चला इथं 12 15 झाले. आता झाले टोटल. चला चला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. टोटल फॅक्टर किती झाले? 18. तुझे किती आलते? हा, किती आलते?